मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. खान्देश मराठा मंडळातर्फे अडीचशे विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ. खान्देश मराठा मंडळाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष श्री हेमंत शिरसाट यांचा मोलाचा पुढाकार. खान्देश मराठा मंडळ नाशिक या संस्थेतर्फे नाशिकच्या कालिका मंदिर येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रशांत पाटील, माजी सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य प्रशांत पाटील यांनी संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या उपक्रमासाठी खान्देश मराठा मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि श्रीराम कन्स्ट्रक्शनचे संचालक श्री हेमंत शिरसाट यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम प्रसंगी दीपक भदाणे, सुधाकर सिसोदे, अशोक पाटील, बी आर पाटील, रवी पाटील, अमोल आमले, देवराम सौंदाणे, पंकज पाटील, राजेंद्र पाटील, निलेश साळुंखे, बन्सीलाल पाटील, शिवाजी शिसोदे, भाऊसाहेब पाटील, प्रभाकर कदम, विजय शिरसाट, वसंत पाटील, भरत शिरसाट व मान्यवर उपस्थित होते. श्री हेमंत शिरसाट हे खान्देश मराठा मंडळाच्या माध्यमातून विविध संघटनात्मक उपक्रमांमध्ये मोलाचे कार्य करीत आहेत. त्यांना सामाजिक कार्याची आवड असून कोरोना संकट काळामध्येही त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन दररोज स्वयंपाक तयार करून अनेक निराधार तसेच हातावर पोट भरणाऱ्या मजूर कुटुंबांपर्यंत पोहोचविला. व्यावसायिक प्रगती करतानाच सामाजिक कार्याचे भान असणाऱ्या श्री हेमंत शिरसाट यांच्याकडे एक चांगले नेतृत्व क्षमताही आहे. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीत त्यांनी महापालिकेमध्ये उमेदवारी करावी अशी अपेक्षा असंख्य मराठा बांधव तसेच सर्वपक्षीय व विविध समाजातील मित्रपरिवारातर्फे व्यक्त होत आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.